जीन फाटत या फाटत या तिथच ओ वावा धागा बाई दुःखाच्या कष्टा नली पाव्या भेगा जिण फाटत या तिथच ओ वावा धागा गाई दुःखाच्या कष्टानली पाव्या भेदा कधी उन्हाला द्यावा आधार कधी उन्हाला द्यावा आधार गाव गुडणारा सोसापूर गाव गुडणारा सोसापूर काटे पायात खोडून हुन वाळ्यात झडून उरी बाभळीचा होती बागा बाई दुखाचा कष्टा नव्या भेद इथ ना त्यांची झळ इथ त्यांची झळ होते जीवाची गाहोरा होते जीवाची